Welcome to my new vlog. आम्ही ब्लॉग चालू करतोय कारण की आज दादा गाडी चालवतो आणि सगळी मुलं आलेली आहेत.
लोग कहते हैं कि फन्ने शायरी खराब है, लोग कहते हैं कि फन्ने शायरी खराब है, लेकिन
हे गाईज, जय Maharashtra public and welcome to my new blog. तर आता आम्ही निघालेलो आहोत, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे रुटीन आपली. हे दोघांना सोडायला मयंक सावे.
मैं नहीं बोलूंगा, मैं नहीं बोलूंगा.
हा नाही बोलेगा, ठीक आहे. सावी हाय कर. आता चाललोय ना सोडायला.
इधर देखो, इधर गुरु की लगी है.
लगी है तेरे को? किसने मारी?
जितने भी नहीं मारी, मैं नया रहता उन चलने लगे उनमें. नाम नाम पता है उसको.
हा क्या, चला आता जातो यांना सोडतो आणि भेटू आपण थोड्या वेळात. गाईज, तर गाईस आता जर खूप जरा लेट ब्लॉग बनवला, कारण की आहे ना मध्ये खूप अ, पाऊस चालू होता म्हणून तर ब्लॉग बनवत नव्हतो. आणि तुम्ही बघितलं असणार डोंबिवलीत राहणार राहणाऱ्या लोकांनी किती पाऊस होता. तर आता आपली मेन पोरं येतील, आता त्यांना तुमची भेट करून देतो. ते स्वतः तुमची भेट करणार आता बघा आल्यावर.
Welcome to my new vlog. आम्ही ब्लॉग चालू करतोय कारण की आज दादा गाडी चालवतो आणि सगळी मुलं आलेली आहेत. बघू शकता मागे फ्रेंड, सगळी मुलं आले आलेली आहेत आणि दादा आज गाडी चालवतोय.
आज आमचा आराध्य आराध्य आज ब्लॉग बनवते हर्ष.
हर्ष, आता चाललोय आम्ही आणि दादा आज खूप जास्त बिझी आहे.
नीट बघा, नीट बघा. हा
बघू शकता पुढचा रस्ता एकदम पाऊस आहे, खूप जास्त खूप जास्त पाऊस आहे.
होईला ते होईला
हो मी
लाजते ती, जाऊ दे.
खूप जास्त आहे, लाजते ती. आ- आज तर खूपच जास्त लाजते.
काय चालू आहे बोल.
गाईज, आज आता डुगू अ, अ, शायरी बोलायला बो हे बोल रे.
अबे आठवते रे ते.
आठवू आठवू दे दे त्याला.
आठवू दे काय.
अरे बोल ना एवढं कशा.
तोपर्यंत बघा, लोग लोग कहते हैं कि फन्ने शायरी खराब है, लोग कहते हैं कि फन्ने शायरी खराब है, लेकिन मैं शायरी कहते कहते डेप्यूटी कलेक्टर बन गया.
अरे वा.
वा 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 वा.
बाबा,
गाईज, आमचं घर आले आणि पाऊस कमी झालेला आहे ना.
So we are so happy.
ही हॅपी झाली आहे खूप जास्त.
<laughs>
गाईज, बघू शकता पाऊस किती कमी झालेला.
डोकं तुला कधीपासून एकदम शांत शांत आहे.
टूटा टूटा एक परिंदा ऐसे ही टूटा.
काय तुटा तेरा दिल तुट गया मग?
नहीं, मार्क्स मार्क्स
अच्छा, मार्क्स मध्ये हे आले का?
फेल.
फेल झाला?
मार्क्स दाखवू का?
हा दाखव दाखव, चल दाखव.
मार्क्स दाखवतो, थांब.
एक्झामला किती मार्क पडले ते बघू आता आपण.
मला इंग्लिश मध्ये twenty seven out of thirty,
हा
हिंदी मध्ये हिंदी मध्ये किती भेटले ते? हा, ट्वेंटी फोर ट्वेंटी फाय भेटले हिंदीमध्ये. हिंदीमध्ये ट्वेंटी फाय, मराठीमध्ये ट्वेंटी नाईन, अजून कॉम्प्युटरमध्ये ट्वेंटी नाईन, कशामध्ये?
आणि शायरीमध्ये किती भेटणार तुला?
ई व्ही एस टू मध्ये ट्वेंटी सेवन ट्वेंटी एट.
काय रे शाय शायरीमध्ये किती भेटणार तुला?
शायरीमध्ये आउट ऑफ भेटलेत.
आ हे आपले त्याची खास शायरी कंटिन्यू गात असतो. तर बघू आता मित्र आला आपला एक.
आता मॅथ्स मध्ये ट्वेंटी सेवन.
अरे तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवणार की एकदम खूप कधी कधी किती दिवसा वर्षाने दिसते ती गोष्ट, म्हणजे इंद्रधनुष्य. तो दाखवतो तुम्हाला थोडा, एक मिनिट थांबा.
तुम्हाला ब्लॉग
आपले आता आम्ही काय, मी पण गरबा खेळायला जात नाही, तर पोरं पण गरबा खेळायला जात नाही.
असं काय नाहीये,
मी चाललोय.
तू चाललाय?
असं काय नाहीये.
काय नाही, मी दररोज जातो.
तू चाललाय? दररोज जातो?
मला नाही फरक.
मी आजारी आहे म्हणून मी इथं बसलोय फक्त, काय आलं याला मला पटायला लागलं का तू जात नाही म्हणून आम्ही पण जाणार.
हा का, याला हागऱ्या साला
आला मोठा
हे ब्लॉग मध्ये टाक, तुझ्यात दम असेल तर.
बघ. आणि बाकी सगळे पोरं गेले गरबा खेळायला, कारण की मला सुतक लागले आणि भावेश खूप आजारी आहे सध्या, म्हणून भावेशची तब्येत जरा
हा.
जरा
गरम गरम नरम आहे.
जरा बरं झालं थोडंसं गोळ्या खाल्ल्या म्हणून.
बरं झालं मग बरं झाल्यावर त्याचा दसऱ्याला कमबॅक होणार असं वाटतंय मला. काय होया
हा जरा नाचायचं आहे, एक दिवस नाचायचं आहे, कारण मला वैताग आलता, मजा नव्हती काय गाण्या बिण्याची, म्हणून त्यामुळं.
तर आता याची भाव्याशी दसऱ्याला बघू आपण कशी काय मजा आहे. आता जरा आलोय हायपाला, आता इकडे जरा बघतो आणि सर्कलला मेन जातो नमो रमोला, कारण की आपली पोरं पोरं गेली आपली तिकडे, तर आपण तिकडे जाऊ त्यांचा गरबा बघायला.
पोरी बघायला.
चला चला आता सर्कलला पोचलोय, इकडे गरबा बघायला आलोय. आता आम्ही कुठल्या अवतारात आलोय बघा गरबा खेळायला. न्यू लुक. काहीच आमचे काही दिवस आलेले, कारण की मी आम्ही इथं अक्षरशः आम्हाला इथं बसायला लागतंय, कारण की तिकडे एवढी गर्दी झाली तर आतमध्ये सोडत पण नाहीये. आणि आम्ही कुठल्या अवतारात आहे बघा, जर्सीमध्ये आहे, कारण की खूप अडचणी आल्या. बघू आता आपण पुढच्या वर्षी खूप जोरात गरबा खेळू.
हॅलो.
काही पोरं येणार आहे आता, पोरं कधी येणार काय समजत नाहीये, पण एवढा कंटिन्यू ना काहीच एवढा पाऊस चालू आहे ना, या वर्षी पावसाने एकदम धुमाळा घालून ठेवलाय, काय समजत नाही.
पोरं नाही होते, पोरं येतात. येणार आहेत.
पोरं आली का नाही अजून, पोरं तर अजून आली नाहीये. खूप वेळ वाट बघत होतो, अक्षरशः आता सव्वा बारा झाले, आता कधी येतील काय समजत नाहीये. तर आपण आता हा ब्लॉग इथंच एंड करतो, चालेल ना? ठीक आहे, चालेल चालेल. आता काय एवढी किती वाट बघू. तर तुम्हाला कसा आवडला असेल आजचा ब्लॉग तर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
टाइमपास ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आता ब्लॉग मध्ये उद्या. Bye Bye bye.
bye.